Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
राजीनामा नाट्य, फडणवीसांच्या एकाधिकारशाहीला बहुतांश आमदार मंत्री वैतागले.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र असेच समीकरण गेली 10 वर्ष आहे. या लोकसभा निवडणुकीत मात्र या दोघांनाही अति आत्मविश्वास आणि मनमानी याचा चांगलाच फटका बसला. कोणतेच निर्णय घेऊ द्यायचे नाहीत, सर्व निर्णय स्वतःकडे केंद्रित करायचे. त्यामुळे भाजपमधील बहुतांश मंत्री तसेच आमदार देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यपद्धतीवर नाराज आहेत. राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी जो काही धुमाकूळ घातला यावर भाजप नेते देखील नाराज आहेत. कोणालाही विश्वासात न घेता दडपशाही, मनमानी हे सर्वसामान्य जनतेला देखील आवडले नाही. मराठा समाजाचा सर्वाधिक रोष देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे. आता वरिष्ठांनी राजीनामा द्या म्हणण्यापूर्वीच त्यांनी राजीनामा देण्याची तयारी दर्शवली. आता वरिष्ठांची सहानुभूती मिळवण्याचा हा देवेंद्र फडणवीस यांचा प्रयत्न आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा लढवल्या तर भाजप भुईसपाट होईल असे सध्या तरी चित्र आहे. त्यामुळे फडणवीस यांचे करायचे काय याची चिंता केंद्रातील वरिष्ठ नेत्यांना लागली आहे. Solapur शहर जिल्ह्यात काल झाला 20 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस, सर्वत्र वातावरण बदलले. मोहोळ तालुक्यातील शिरापूरमध्ये झाला काल ढगफुटी सदृश्य पाऊस, तब्बल 80 मिलीमीटरपेक्षाही जास्त पाऊस पडल्याची नोंद. आजपासून Maharashtra त सलग 4 दिवस मान्सूनच्या पावसाचे, राज्यात विविध भागात ढगाळ वातावरण. भारतीय संघाने T20 world cup स्पर्धेतील पहिल्या सामन्यात आयर्लंडचा केला पराभव, हार्दिक बुमराह चमकले. Maharashtra आणि उत्तर प्रदेशमध्ये भाजपला खूप मोठा फटका बसल्यामुळेच भाजपचे स्वबळावरील 272चे स्वप्न भंगले.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, 50% प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर, आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती NA व प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर. Site Tuljapur road, Chavan furniture समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क 7770000109.
नरेंद्र मोदी उद्या सत्ता स्थापनेचा दावा करणार. भाजपच्या 14 मित्रपक्षांनी मोदींना पाठिंबा असल्याचे दिले पत्र. शनिवारी पंतप्रधानपदाची शपथ घेणार. Solapur जिल्ह्यातील 13 साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांचे 185 कोटी रुपये देणे बाकी. कारखान्याकडून टाळाटाळ, शेतकरी हैराण. जिल्हाधिकाऱ्यांना लक्ष देण्याची मागणी. अरविंद केजरीवाल यांना 19 जूनपर्यंत देण्यात आली न्यायालयीन कोठडी. आमदार रोहित पवार म्हणाले, अजितदादा गटाचे 19 आमदार शरद पवारांच्या संपर्कात. आज 350व्या शिवराज्याभिषेक दिन सोहळ्यानिमित्त रायगडावर दाखल झाले हजारो मावळे. शिवराज्याभिषेक दिन सोहळ्यानिमित्त Solapur आतील छत्रपती शिवरायांचा पुतळा आकर्षक फुलांनी सजवला. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणाले, भारत जोडोमुळे महाविकास आघाडीला Maharashtra त मोठे यश. जगभरातील 50 देशांच्या प्रमुखांनी लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीला मिळालेल्या यशाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केला शुभेच्छांचा वर्षाव. यंदाच्या निवडणुकीत कोल्हापूरचे शाहू महाराज आणि साताऱ्याचे उदयनराजे हे दोन्हीही राजघराण्यातील उमेदवार विजयी.
Maharashtra आतील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
आमदार प्रणिती शिंदे यांच्या दणदणीत विजयामुळे मरगळलेल्या शहर जिल्हा काँग्रेसला मिळणार नवी ऊर्जा. लोकसभा निवडणुकीत भाजपचे 4 आमदार फेल, पक्षश्रेष्ठींच्या रडारवर. आशिष शेलारांच्या मतदारसंघात निकमांना नाममात्र आघाडी. लोकसभा निवडणुकीत राज्यात प्रकाश आंबेडकरांचे वंचित फॅक्टर निष्प्रभ, 36 मतदारसंघात डिपॉझिट जप्त. उत्तराखंडमध्ये 22 ट्रेकर्स खराब वातावरणात अडकले, 9 जणांचा मृत्यू, पुण्यातील एका तरुणाचा समावेश. लोकसभेच्या निकालांनी धाकधूक वाढवली. 150 विधानसभा मतदारसंघामध्ये मविआची आघाडी महायुतीसाठी धोक्याचा इशारा.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
अजित पवारांनी राष्ट्रवादीची बैठक बोलवली, पण आमदार दांडी मारण्याची शक्यता, घरवापसीच्या चर्चांना उधाण. 8 जूनला नरेंद्र मोदी पंतप्रधानपदाची शपथ घेणार. राष्ट्रवादी आणि शिंदे गटाला मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता. सत्ता स्थापनेसाठी इंडिया आघाडी योग्य वेळी पाऊल उचलणार, संजय राऊतांचं वक्तव्य. लोकसभा जिंकताच निलेश राणेंचा कॉन्फिडन्स वाढला. आता थेट मंत्री उदय सामंतांच्या रत्नागिरी मतदारसंघावर दावा ठोकला. चंद्रशेखर आझाद यांचा लोकसभा निवडणुकीत बोलबाला. युपीतील नागिना मतदारसंघातून तब्बल 1.5 लाख मतांनी विजय.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.